हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे काही आपली मुलं फॉरेन कंट्रीजमध्ये आहेत, स्पेशली america अमेरिकेत आहेत, ते आजही एकदम असे संभ्रमावस्थेत आहेत. त्यामुळे तुमचं कोणी तिथे जवळचं असलं तर त्यांच्याशी जरा मोकळेपणानं बोला, त्यांना जरा सपोर्ट करा, तुमचे पाठीशी आम्ही आहोत म्हणून सांगा. म्हणून मी मुद्दाम कळकळीनं हा व्हिडिओ कर करतीये. जे माझे ओळखीची आहेत तिथे, ज्यांचे मला फोन येतात, बोलतात, त्यांचे बोलण्यावरनं मला हे जाणवलेलं आहे. आता ह्याचं कारण काय आहे? आता पहिलं कारण, ट्रम्प दुसरे वेळेला तिथले अध्यक्ष म्हणून आल्यावर ते विदेशी नियम वगैरे बदललेले आहेत. एस्पेशली H I B विसावर असणाऱ्यांना खूप असं काळजीचं वातावरणात आहेत ते. पूर्वी कसं असायचं, पूर्वी त्यांना तिथली नोकरी गेली किंवा संपली तरी साठ दिवसांचं त्यांना वेळ मिळायचा. ते साठ दिवसात ते विजा परत रेन्युअल करून घ्यायचा किंवा दुसरा जॉब आधी पकडायचा आणि नंतर. आणि पूर्वी इवन विजा त्यांचं रेन्युअल इझिली होत होतं, पण आत्ता तसं होत नाहीये सध्या. आणि आत्ता तरी काल परवाच नोकरी संपून दोन आठवडे जेमतेम संपलेत का नाही, त्यांना नोटीस आलेली आहे, तुम्हाला डिपोर्ट केलं जाईल म्हणून. त्यामुळे ही मुलं जराशी घाबरलेली आहेत. आता हे सगळं का घडते ताई थोडक्यात सांगते. का घडते इंडियन्सबद्दल एवढ्या? ट्रम्प साहेब तरी आपल्याला माहीतच आहे कसे आपल्यावर ते चिडलेले आहेत, म्हणून टॅरिफ एका दुप्पट कसं लावायला निघालेत. हे सगळं मेन कारण म्हणजे तिथले लोकांना वाटते इंडियन्समुळे आम्हाला नोकऱ्या लागत नाहीत. आपलं पॉप्युलेशन जास्त आहे, त्यामुळे तिथे तुम्ही कुठे गेलात तरी कुठे रस्त्यावरही तुम्हाला इंडियन्स दिसतात.
मॉलमध्ये गेलात तरी इंडियन्स दिसतात, शॉपिंग कॉम्प्लेक्सला गेलात तरी. त्यामुळे तिथल्या लोकांना वाटते आम्हाला ह्यांच्यामुळे नोकरी मिळत नाही. नो डाऊट, तुम्हाला कोण नोकरी करण्यातनं थांबवले का, हा ते विचार करत नाहीत. ह्यांना वाटते ही लोकं आहेत ह्यांच्यामुळे. सिविक सेन्स जरासं कमी आहे. नुकतंच म्हणे तिथे एक काहीतरी कार्यक्रम होता, तेव्हा ते दुधाचा अभिषेक केला आणि त्याच्यावरनं तिथले अमेरिकन लोक भयंकर चिडले इंडियन्सवर. म्हणजे आपले राहणीमान, आपले काही रीती परंपरा ह्या वेगळ्या आहेत, त्यांचं वेगळं आहे आणि त्यांना वाटते सिविक सेन्स आपल्याला जरासं कमी आहे. असेलही थोडंफार. बाहेर आपण एवढा तिथले एवढं स्वच्छता वगैरे ठेवत नाही, हे पण सगळं कारण आहे. आणि एक इंडियन गेला की त्याच्याबरोबर नंतर दहा इंडियन्स जाऊन तिथे त्या एरियात राहतात आणि त्यांच्या कॉलनीज पण ते तयार करतात. हे सगळं त्यांचं म्हणणं आहे. आता त्यांचं म्हणणं हा असेलही नो डाऊट. आणि आता आपण म्हणत नाही आपले देशात आपल्या लोकांना आधी मिळावं, त्यामुळे त्यांचंही काही असं खूप चुकते असं नाही आहे. पण आत्ता आपल्याला विचार करायचा आहे आपल्या मुलांबद्दल आणि त्यांना आपण जरासं पाठिंबा द्यायला पाहिजे. आणि ह्यातनं मला काय वाटते, परत आले तरी काही नुकसान होणार नाही, उलट आपले इंडियातला आपल्याला स्किल्ड प्रोफेशनल मिळतील, इथे त्यांना नोकऱ्या लागतील, इथे त्यांना पगार चांगले मिळतील. आणि शेवटी हे बघा, आपला स्किल्स हे आपण वाढवायला पाहिजेत. नो डाऊट काही गोष्टींचं त्यांना ॲडजस्ट करावं लागेल, मुलांचं शिक्षण म्हणा किंवा बाकी कित्येक गोष्टी तिथे आणि आपल्याकडे फरक आहे. पण सगळंच काही त्यांचं चांगलं आहे आपलं वाईट आहे असं नाही आहे. आपल्याही कितीतरी गोष्टी चांगल्या आहेत, आपल्याकडचंही शिक्षण चांगलं आहे, म्हणून तरी आपली एवढी मुलं जाऊन जगभर काम करतात का नाही? शिक्षण त्यांचं चांगलं नसलं की त्यांना कोणी काम दिलं असतं का हो तिथे? त्यामुळे शिक्षण आपल्याकडे चांगलं आहे. शेवटी हे बघा, तर घ्यायचं आपल्या हातात आहे. त्यामुळे आता ह्या मुलांची मनस्थिती आणि त्या मुलांना का तिथून सोडून यावंसं वाटत नाही, त्यांना वाटते तिथे पगार जास्त मिळतो तिथलं आहे. पण तुम्ही हा पण विचार करा ना, इथे आलात की तुम्हाला तुमचं कुटुंब, तुमची माणसं हे सगळं मिळेल, हा पण विचार करायला पाहिजे असं मला वाटते.
आणि बऱ्याच गोष्टी, पैसाच काही सब कुछ नाही आहे. नो डाऊट पैसा is very very important, मी नाही म्हणत नाही आहे. आणि इंडियात काही पैसा मिळत नाही का? इंडियातही पैसा मिळतो. त्यामुळे इथे येऊन कामाला लागलात की आपण दुसऱ्या देशासाठी काम करायच्याऐवजी आपण आपल्या देशासाठी काम करूया ना. काय आहे ते, हे आपण जरा विचार करायला पाहिजे. आणि आपले माइंडसेटमध्ये, आपले मानसिकतेमध्ये जरा बदल करायला पाहिजे. आणि ह्याच्याशिवाय काही मुलांचं दुःख म्हणजे ते भरपूर कर्ज काढलेलं आहे, कर्ज काढून तिकडे गेलेले आहेत आणि ते मानानं ते तिथे तेवढे पैसे मिळवलेले नाहीत. त्यामुळे ते मिळवल्याशिवाय इथे येऊन काय करू, परत तर कर्ज मी कसं फेडायचं, हे पण विवंचनेत आहेत तिथे. हे बघा, इथे आलात तरी तुम्हाला चांगल्या प्रकारे नोकरी मिळू शकेल. तुमच्याकडे तेवढं ज्ञान आहे, नॉलेज आहे, काम करायचं हे मानसिकता आहे, ते मिळेल. आज त्यांचं मेन विवेचन मला आलेले फोनमधनं मला वाटलं आर्थिक आणि सामाजिक. पहिलं आर्थिक म्हणजे त्यांना वाटते तिथे पगार मिळतो तेवढा इथे मिळत नाही, हे त्यांचं पहिलं म्हणणं. आणि दुसरं सामाजिक म्हणजे अमेरिकेत म्हणून गेला, आला का नाही परत, असं लोक बोलतील. लोक काही बोलू देत बाळांनो, लोकांबद्दल विचार करू नका तुम्ही. तुम्ही तुमचे आई वडील, तुमचं कुटुंब, तुमचे बद्दल विचार करा आणि आपला देश आपला आहे हा विचार करायला पाहिजे असं मला वाटते. आणि तिथे काय आहे तर सगळं इथे पण आपण निर्माण करू शकतो का नाही? नक्कीच करू शकतो. हा विचार का नाही तुम्ही करत? आणि ह्याच्यासाठी मला वाटते तुम्ही पण जरासं विचार करायला पाहिजे आपल्या देशासाठी. आज आता आपण पण जगात आपल्याला माहीत आहे डेव्हलप्ड कंट्रीजमधले पहिले चार पाचमध्ये आपण पोचलेलो आहोत. त्यामुळे इथे तुम्हाला चांगले प्रकारे जीवन करायला कुठेही काहीही कमी पडणार नाही आहे. त्यामुळे हा तुम्ही विचार करा जरासा आणि बिलकुल वाईट वाटून घेऊ नका. आम्ही सगळे आहोत तुमचे पाठीशी.
आणि तिथे आणि मेन आज आता काय चाललेलं आहे, Indians go back, go back to your country, हे सगळं चाललेलं आहे का? का म्हणजे आपले मुलांना तिथे भरपूर पगाराच्या नोकऱ्या आहेत. कितीतरी कंपनीजमध्ये सी ई ओ पण इंडियन्स आहेत. दवाखान्यात जावा, डॉक्टर्स म्हणा, सगळे इंडियन्स आहेत. का हे चाललेलं आहे? हे तुमचे बुद्धिमत्तेमुळे चाललेलं आहे. त्यामुळे तुम्ही इंडियात आलात तरी तुमची बुद्धिमत्ता ती इथे इथल्या लोकांसाठी काम केलात तरी नक्की तुम्हाला रेस्पेक्ट हे मिळेल. आर्थिकरित्या पण तुम्ही व्यवस्थितपणे इथे सेटल व्हाल. आणि सामाजिक म्हटलं मी, इथे तुम्ही चांगलं काम केलात की तुम्हाला समाज रिस्पेक्ट देणारच आहे. आणि तुम्ही आजूबाजूचे हो गेला आणि आता परत आला, लोकांकडे बिलकुल लक्ष देऊ नका बाळानो. तुम्ही आपले आईवडील, आपले घरदाराबद्दल विचार करा आणि परत यायची परिस्थिती आली तर या. We welcome you all. आपलं देशाची आणि आपले घराची दारं आपल्यासाठी कायम उघडी आहेत. We welcome you all. Have a good day.